हाय फ्रेंड्स, स्वप्ना खुशबू चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बकुळीच्या फुलेची संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बकुळाची पाने चकचकीत, हिरवीगार आणि लिंबासारखा वास आणि त्यांच्या फुलांच्या सौंदर्याला काय म्हणावे. त्यांची फुले अतिशय सुवासिक असतात. जिथे हे झाड लावले आहे आजूबाजूचे वातावरण सुगंधाने भरून आहे. विशेषतः संध्याकाळी त्याचा सुगंध अधिक असतो. बकुळाची फुले फिकट पिवळी व पांढरी रंगाची असतात. फुलांचा पोत ताऱ्यासारखा असतो. ही फुले आकाराने लहान असतात. बकुळाच्या फुलांचे हे वैशिष्ट्य आहे की ते सुकल्यानंतरही त्यांचा सुगंध कायम राहतो. या झाडाचे वैशिष्ट्य म्हणजे त्याला जास्त पाणी लागत नाही. त्याची फुले झाडांपासून तुटतात आणि खाली जमिनीवर विखुरतात. त्यामुळे सभोवतालचे वातावरण सुगंधित राहते. एवढेच नाही तर बकुल वनस्पती ही वास्तुदोष दूर करणारी आहे. त्यामुळे जर कोणाच्या घरात वास्तुदोष असेल तर तो घराजवळ हे झाड लावू शकतो. असो, बकुळ वृक्ष शुभ आहे. यामुळे घरातील वातावरण सुगंधी तर राहतेच, शिवाय सकारात्मकताही कायम राहते आणि मनातील नकारात्मकता दूर होते. हे झाड घराबाहेर पूर्व किंवा उत्तर दिशेला लावणे अधिक फायदेशीर मानले जाते. त्यांची फळेही पक्ष्यांना आकर्षित करतात. जिथे बकुळ झाडे आहेत तिथे अनेक पक्ष्यांचा मेळा आहे. जोपर्यंत झाडावर फळे असतात तोपर्यंत ते त्यांच्या अन्नाचे आणि निवाऱ्याचे माध्यम बनते. त्यांचे झाड अतिशय हिरवे, दाट आणि सावलीचे आहे. त्यांची पाने चमकदार असतात. संपूर्ण झाड खूप हिरवे आणि आकर्षक आहे, जे अनैच्छिकपणे कोणालाही आकर्षित करण्यासाठी पुरेसे आहे. बकुळ झाडाचा उपयोग जखमा सुकवण्यासाठीही केला जातो. त्याचा वापर डोकेदुखीवरही खूप गुणकारी आहे. बकुळाची सुवासिक फुले डोक्याखाली ठेवून झोपल्याने डोकेदुखी दूर होते. याशिवाय बकुळचा अर्क डोक्यावर लावल्यानेही फायदा होतो. याशिवाय बकुल वृक्ष हृदयविकार, खोकला, ल्युकोरियासारख्या आजारातही हे फायदेशीर आहे.